नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण 3 ते 2 टिपक्यांचा अगदी सुंदर बॉर्डर सहित खूप सुंदर रांगोळी काढणार आहोत. अगदी साधी सोपी पद्धतीत 3 ते 2 टिपकेला आपण पानाचे आकार तयार करून घेतलेला आहोत. अशाच प्रकारे आपल्याला वरच्या बाजूला अजून एक पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक बाजूला आपल्याला 2 पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे आणि आता ह्याच्या आतमध्ये खूप सुंदर दिसणारी आता रंग भरून घ्यायचा आहे. आता बघू शकाल तुम्ही किती सुंदर दिसतोय आणि नजर लागेल इतकी सुंदर दिसणारी रंग आहे. आतमधलं पानांना मी केसरी रंग भरून तयार करून घेत आहे. अगदी थोडंसं वरच्या बाजूला पानांच्या वरच्या बाजूला केसरी रंग भरून तयार करून घेत आहे आणि त्या वरच्या बाजूला आपल्याला एक छानसं सुंदर रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. मोठी पानांच्या आतमध्ये खूप सुंदर दिसतोय, आता बघू शकाल तुम्ही. आणि आता केसरी रंग भरून तयार झालेला आहे आपला. प्रत्येक पानांच्या आतमध्ये आपण केसरी रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही रंग घेऊ शकता. मी केसरी रंग घेतलेला आहे. आणि आता वरच्या बाजूच्या पानां आतमध्ये पिवळा रंगाचे आंबाचे कलर घेतलेला आहे आणि टिपक्या ठेवून 5 रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. प्रत्येक पानांच्या वरच्या बाजूला आपल्याला अशाच प्रकारे 5 टिपके ठेवून रेष ओढून वरच्या बाजूला जोडून तयार करून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवायचं विसरू नका. चला आता प्रत्येक बाजूचा आपण रेष ओढून तयार करून घेतलेला आहोत. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला अगदी साधी पटकन तयार 2 मिनिटात तुम्ही ही रांगोळी काढू शकाल. इतकी सुंदर रांगोळी आहे, दाराबाहेर तरी नजर लागेल इतकी सुंदर दिसतोय. आणि त्यानंतर आतमध्ये मी पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे. एक छानसं सुंदर फुलं तयार करून घेतलेलं आहे. ह्याच्या आतमध्ये मी पांढरा रंग अगदी फेट पांढरा रंग भरून तयार करून घेत आहे. मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा आणि लाल रंगाची टिपक्या ठेवून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपला रांगोळी. त्यानंतर प्रत्येक पानांच्या मध्ये सेंटरमध्ये एक गोल आकारचे डिझाईन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला 3 पाकळ्यांचं फुलं काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता फुलांच्या आतमध्ये आपल्याला केसरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आता बघू शकाल किती सुंदर आपला रांगोळी तयार झालेला आहे. आणि आता वरच्या बाजूला 3 पाकळ्या काढून ह्याच्या आतमध्ये आपल्याला केसरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे.
प्रत्येक बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आपण बॉर्डरसुद्धा करून तयार करून घेतलेला आहोत. खालच्या बाजूला वर दोन्ही आजूबाजूला अशा प्रकारे मी चारी बाजूला बॉर्डरसुद्धा तयार करून घेतलेला आहे. आणि अगदी सुंदर छोटंसं रांगोळी आणि बॉर्डर सहित किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. अशा प्रकारे रांगोळी तुम्ही दाराबाहेर काढून बघा, खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे, अप्रतिम दिसणारी रांगोळी आहे, नजर लागेल इतकी सुंदर रांगोळी आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून कळवा. Thank you.